सो गाईज, आता खूप सारा असा पाऊस पडत आहे.
गाईज, आता आपण पोहोचलेलो आहोत आपल्या धबधब्यावर आणि याचं नाव आहे, तुम्हाला माहिती आहे का, याचं नाव आहे पाल वॉटरफॉल.
आम्ही आलेलो आहे या मिनी वॉटरफॉल वरती व आम्ही खूप काही एन्जॉय करत आहे. तुम्हालाही एन्जॉय करायचं असेल तर कधीही व्हिजिट करा आणि माझ्या नरेश नारायण चॅनलला हमेशा सबस्क्राईब करा. त्या बेल आयकॉनवर घंटा फेकू मारा, नाही तर घंटी फेकू मारा, आम्हाला माहित नाही, पण सबस्क्राईब व्हायला पाहिजे. आणि आता आम्ही चाललो एन्जॉय करायला. Bye bye.
So hi guys, आज आम्ही चाललेलो आहोत वॉटरफॉलला. आजची नवीन व्हिडिओ आहे, एक हिडन वॉटरफॉल आहे आमच्या इथं, आमच्या एरियामध्ये, जो अजूनपर्यंत बहुतेक जणांना माहिती नाही. सो आम्ही तिथं चाललेलो आहोत आणि माझ्यासोबत आहे स्नेहा आणि आमची बच्चा गँग अँड माझी सिस्टर.
हाय.
आम्ही सगळे आता चाललेलो आहोत छोट्या मिनी वॉटरफॉलला.
पप्या पण आहे.
हा पप्पे पण, पप्प्याला विसरलो आम्ही.
Hi guys,
ए गरीब गरीब माणूस आहे हा. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. यामध्ये तुम्हाला वॉटरफॉलपर्यंतचा संपूर्ण रस्ता दाखवलेला आहे.
तर गाईज, इथं किती ग्रीनरी आहे बघा.
मित्रांनो, रस्त्यात खूप सुंदर असा रोहिदास महाराज यांचं कॉ कॉर्नर गार्डन एक बनवलेलं आहे. वॉटरफॉलपाशी जाण्यासाठी तसे तर खूप सारे मार्ग आहे, पण त्यातील हा एक मार्ग आहे जो आमच्यासाठी खूप इझी आहे, म्हणून आम्ही इथून निघालेलो आहोत. या साईडने आल्यावरती आहे ना खूप ग्रीनरी दिसते आणि इथला व्ह्यू बघा. गुड शेफर्ड स्कूल हे आणि हे गुड शेफर्ड स्कूलच्या साईडनीच हा रस्ता जातो. खूप सुंदर आहे असा रस्ता.
शूटिंग होत आहे.
hi guys, I am a videographer. एकदम भारीवाला, क्वालिटीवाला एडिट करायला पन्नास रुपये घेतो फक्त.
आई पण बोलतो.
फक्त पन्नास रुपये मध्ये व्हिडिओ एडिटिंग असते बस.
एक वर्षानंतर.
मी अरे काढायला पाहिजे होती, मी शूट करायला पाहिजे होतं, मी एडिट केली असती. छोटा छोटा हा बघ पाऊस आला.
पाऊस नाही आला.
सो गाईज, अशा प्रकारे ऑलमोस्ट आपण काही मिनिटातच वॉटरफॉलच्या इथं पोहोचलेलो आहोत. हे बघा व्ह्यू बघा एकदा तुम्ही, व्ह्यूज बघा तुम्ही,
गाईज, आम्ही फुल एन्जॉय करणार आहे. तुम्हाला पण यायचं असेल तर आम्ही ऍड्रेस आमच्या कमेंट लिस्ट मध्ये, सॉरी कमेंट बॉक्स मध्ये काढून ठेवू.
इतका सुंदर असा व्ह्यू आहे.
सो मित्रांनो, आता पाऊस आलेला आहे खूप जोरात. मगासपासून आम्ही वाट बघत होतो आणि हे बघा, आता सगळेजण खुश
आणि सगळे खुश झालेले आहेत, सगळे खुश,
गाईज, आता सगळे खुश झालेले आहेत.
झालेले आहेत.
कारण पाऊस आलाय, पाऊस आलाय.
आता आता पाऊस आलाय तर सगळेजण खुश झालेले आहेत. आता आम्ही तुम्हाला लवकरच आमचा वॉटरफॉल दाखवू, जो मिनी वॉटरफॉल आहे, तो तुम्ही कधीही व्हिजिट करू शकता. Any time anywhere, any time anywhere.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे।
Guys, हरियाली बघा, फक्त हरियाली.
First time, first time. <laughs>
गाइस सुनिए गाइस, इनके ना पचास रुपए और रखी की काटी इतना भी जोर से नहीं मारा है क्योंकि
पहले इसके इसके काटो, झूठ बोलता है ये.
ये दिखाएगा क्या?
नकली नकली गिरने गया था, सच में गिर गया.
हे पहा, हे आहे सागाचं झाड आणि ही आमची गँग एन्जॉय करताना.
आणि हे पाहू शकता, स्वच्छ पाणी आहे, खूपच एकदमच स्वच्छ पाणी आहे.
हे बघा, ऑलमोस्ट आता आम्ही पोचलेलो आहोत.
तुम्ही इथे
आता तो वॉटरफॉल येणार आहे, एक दोनच मिनिटाच्या अंतरावर येतो.
आता दोन मिनिटं आहे, दोन मिनिटं.
चला बघूया
You can visit our destination in two minutes only.
तर थोड्या वेळाने आपण या साईडला देखील जाणार आहे. हे समोर दिसतंय, हे तबेला आहे आमचा. हे बघा, इथं समोरच या साईडला वॉटरफॉल आहे आणि सर्वजण खूप एन्जॉय करत आहेत.
सर्वात जास्ती एन्जॉय करत आहे आमची अक्का, जिचं नाव आहे सुनंदा अक्का. सगळ्यात जास्ती एन्जॉय करते अक्षय.
हे बघा मित्रांनो, या साईडला वॉटरफॉल आहे. आता ऑलमोस्ट आम्ही पोहोचलेलो आहोत. तुमच्यासाठी इतके सुंदर असं ठिकाण आम्ही दाखवतो, तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. थोडंसं सपोर्ट थोडं सपोर्ट देखील दाखवा आमच्यावरती.
आणि शेअर पण करा.
सो गाईज, आता खूप सारा असा पाऊस पडत आहे, खूप एन्जॉय करत आहोत आम्ही. आणि वॉटरफॉल आपल्या जवळच आलेला आहे, तो बघा तो समोर दिसतोय, ते वॉटरफॉलचं ठिकाण आहे. आणि तुम्ही आमच्यासोबत चालत राहा आणि बघत राहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक देखील करा. तुमच्यासाठी इतका सुंदर असा एक स्पॉट मी दाखवत आहे, नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
चला लवकर या.
पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन.
शीट, व्हिडिओ व्हिडिओ अरे व्हिडिओ व्हिडिओच नाही झाली पण.
ये रिअल वाला ये रिअल वाला था.
इसके पचास रुपए मत काटो.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ?
So guys, welcome to the mini waterfall. Where is here? या वॉटरफॉलला तुम्ही कधीही व्हिजिट करू शकता. हा वॉटरफॉल सर्वात बेस्ट आहे. आम्ही पण चाललो, तुम्ही पण या. हो नाही, चला ना.
आता वॉटरफॉलला पोचलेलो आहोत आम्ही आणि हे बघा खूप सुंदर छोटासा आहे आणि इथं रिस्क काही नाहीये. फुल लहान लहान पोरं इथं एन्जॉय करू शकतात. हे बघा, तुम्हाला इथूनचा चारी साईडचा व्ह्यू दाखवतो, तुम्हाला व्ह्यू कसा वाटतोय तुम्ही नक्की मला सांगा.
चारीभोवती तुम्हाला असे झाडी आणि डोंगरच दिसतील आणि त्याच्यामध्ये हा सुंदर असा वॉटरफॉल.
काय
दोन वॉटरफॉल आहेत.
कुठे आहे दोन वॉटरफॉल?
हा हे तर इथे आल्यानंतर पण तुम्हाला दोन वॉटरफॉल दिसतील.
हे बघा
हा एक आहे आणि तिकडे एक छोटा वॉटरफॉल आहे आणि ते दोन्ही पण सेफ आहेत.
गाईज, ही माझी बहीण आहे मागे, ही बघा इथे दिसते ना, ही माझी सिस्टर आहे आणि ही वॉटरफॉलला खूप घाबरते, पण या वॉटरफॉलचं जेव्हा नाव घेते तेव्हा ती स्वतःहून येते, कारण का इथं काही रिस्क नाहीये. छोटासा छोटा आहे ते बघा.
गाईज, आता आपण पोहोचलेलो आहोत आपल्या धबधब्यावर आणि याचं नाव आहे, तुम्हाला माहिती आहे का, याचं नाव आहे पाल वॉटरफॉल. कारण इथे जवळच आपले अजय पाल म्हणून राहतात आणि त्यांनी या धबधब्याचा शोध लावला सर्वात प्रथम आणि त्यानंतर आम्ही इथे दोन ते तीन वर्ष व्हिजिट करत आहोत. तर चला मस्ती करूया.
माहिष्मती तो बोला जय अजय पाल. तिथं इथं बोला, एक दोन तीन.
सो गाईज, तुम्हाला इन्फॉर्मेशन तर आता यांनी दिलीच असेल का या वॉटरफॉलचं नाव आहे पाल वॉटरफॉल आणि ते आपले इथूनचे जे आजे पाल आहेत ते पूर्ण देखरेख करत असतात या साईडची वॉटरफॉलची. खूप सुंदर असा वॉटरफॉल आहे.
तो गाईज, आता आम्ही एन्जॉय करतो, तुम्ही पहा आम्ही कसं एन्जॉय करतो.
तर गाईज, मी माझा चॅनल चॅनलचं प्रमोशन करायला आलेलो आहे.
ना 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 हे त्या मोडवर ठेव ना, होय त्या मोडवर ठेव ना, कॅमेरा फास्टच होतो सगळं, त्या मोडवर ठेव. जेवढी एन्जॉयमेंट आहे तीन मिनिटामध्ये एन्जॉय.
स्वराज संस्था चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
ए, इथे डोक्यावर काय पाणी जरा
करा, सबस्क्राईब करा.
सो गाईज, आम्ही आलेलो आहे या मिनी वॉटरफॉल वरती व आम्ही खूप काही एन्जॉय करत आहे. तुम्हालाही एन्जॉय करायचं असेल तर कधीही व्हिजिट करा आणि माझ्या नरेश नारायण चॅनलला हमेशा सबस्क्राईब करा. त्या बेल आयकॉनवर घंटा फेकू मारा, नाही तर घंटी फेकू मारा, आम्हाला माहित नाही, पण सबस्क्राईब व्हायला पाहिजे. आणि आता आम्ही चाललो एन्जॉय करायला. काय बाय. समजा समजा नसतं काय बोलले ते.
तुम्ही जे इतर वॉटरफॉल वरती जेव्हा जाता ना तिथं खूप रिस्क असते दगड वगैरे पडण्याची, पण याच्या वरच्या साईडला आहे ना पूर्ण प्लेन केलेलं आहे, दगड वगैरे काही ठेवलेला नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या फॅमिली सोबत इथं नक्की व्हिजिट करू शकता आणि खूप सुंदर अशी प्लेस आहे. फॅमिलीच नाही, लहान पोरच नाही तर मोठे माणसं देखील येऊन इथं खूप एन्जॉय करू शकतात. मनसोक्त प्रमाणे या साईडला एन्जॉय करू शकतात. तुम्ही नक्की या.
काय
तुम्हाला ही प्लेस कशी वाटली मला नक्की सांगा तुम्ही.
खरं सांगा, खरं सांगा नक्की.
हे बघा मित्रांनो, आमचे घरचे इतके येडे आहेत ना, तो वॉटरफॉलला आलेत आणि वॉटरफॉलचे इथं जे मासे उड्या मारतात त्याला घाबरतात हे लोक.
मी हरेक ब्लॉग मध्ये असणार आहे आजपासून, तुम्ही या आणि एन्जॉय करा, बाकी काय नाही करू.
काही फक्त बघू नका,
काय फक्त बघू नका, सबस्क्राईब, लाईक आणि शेअर आणि बेल आयकॉन वर क्लिक करा.
कमेंट पण करा,
आणि बेल आयकॉन वर घंटा फेकून मारा.
ऑल पण करा राबा.
जर तुम्हाला आवडले असेल सगळ्यांना शेअर करा आणि भेटूया.
आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मागाशी मी तिथे सांगितलेलं तुम्हाला.
वाचलो वाचलो.
बाय.
आणि तिथून साईडला हा छोटासा वॉटरफॉल.
गाईस, ह्याला आपण नाव दिलेलं आहे स्विमिंग पूल. छोटा, त्याच्यापेक्षा छोटा आहे.
काय काय लगेच बर्थडेला नवीन.
सो गायज, आम्ही आता निघालेलो आहोत. खूप मजा केलेली आहे आणि
आम्ही खूप मिस करतोय वॉटरफॉलला. तसं तो कुठून जाणार नाही, आम्ही परतच येणार आहे संडेला रिटर्न पण.
आम्ही पुन्हा येणार आहोत संडेला. तुम्ही देखील इथं नक्की या.
Bye bye गाईज, मला सबस्क्राईब करा.
आणि आता आम्ही चाललेलो आहोत पाल वॉटरफॉलचे जे फाउंडर मेंबर आहेत अजय पाल ह्यांच्या घरी, आणि तिथं जाऊन आम्ही खूप छान असं चहा पिणार आहोत.
नाना इकडे इकडं, नाना इकडे इकडे. मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार या धबधब्याला, मी पुन्हा येणार.
Sponsored by sponsored by चहा, स्पॉन्सर्ड बाय चहा आहे.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली.
गेल्या वर्षी थांबून थांबून वैतागलो.
रोज कर.
हाय, आता आम्ही जात आहोत अजय भाऊंच्या इथं चहा प्यायला. आता गेल्या वेळेशी तर नव्हता भेटला, बघू ह्या वर्षी तरी भेटतोय का.
ये ब्रो, अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा.
या वर्षी त्यांनी खर्च केला तर चांगलं होईल, पुढच्या वर्षी परत जाईल.
सो पाहिलं गाईज, आता आम्ही अजय पालच्या तबेलेपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आता आपल्याला समोरच दिसणार आहेत जे वॉटरफॉलचे जे मालक आहेत ते समोरच. हे बघा, हे बघा गाईज, हे बघा, हे आमचे अजय पाल.
दो भैंसों का दूध पिलाती है मेरी माँ.
त्यांच्याच नावावरती वॉटरफॉल झालेला आहे, त्याला पाल. बघितलं ना मित्रांनो, हे बघा, हेच अजय पाल आहेत. त्यांच्याच नावावरती तो पाल वॉटरफॉल झालेला आहे. त्या वॉटरफॉलचं नाव पाल वॉटरफॉल आहे.
चल कपडे घालून येऊ दे पटकन.
आणि हे बघा, ते प्युअर दूध हे देतात. यांच्याकडनंच घेत जावं तुम्हाला दूध जर घ्यायचं असेल तर. ह्याच्यामध्ये काही मिलावट नसते. खूप सुंदर असं दुधाचा व्यवसाय यांचा. तुम्ही कधी आले या साईडला तर यांना नक्की विजिट करा. हे फाउंडर मेंबर आहेत वॉटरफॉलचे.
गाईज, आता आमच्या अजय काकांच्या इथं आम्ही फ्रेश दूध घेणार आहोत.
अजय काकांच्या म्हशीचं बघ. लोकं गैरसमज करतात. दीदी घे. अरे दूध कुठे चहा प्यायचं?
लाईन लाईन दिसली पाहिजे वरतून. हा हा
एकदम ग्लास घेऊन टाकलाय बातच खतम.
वाल्यामध्ये असतात ना पॅकेटवाले दही असेल, ती आंबट नसते.
गेली नाही गेली.
गायज, आता चाय आलेला आहे, आम्ही चहा पिला. आता आम्ही आता निघालेलो आहोत. तू पण निघतोय ना?
पावणे सहा झालेले आहेत, फोर फोर्टी थ्री.
बस गिराक बघ.
आता आम्ही इथून निघालेलो आहोत.
ते वरतून जायचं, खालून जायचं.
चलो, सगळ्यांना बाय. हे बघा, आता स्नेहा चाललेली आहे दूध विकायला. इकडे मागे बघून बोल ना, असं वरती दाखव.
ए बाई, दाखव.
नाही, जाऊ दे, बोल.
आम्ही दूध विकायला चाललोय, चला. वॉटरफॉल नंतर दूध विकायला.
सो गायज, अशा प्रकारे खूप एन्जॉय केला आम्ही आजचा दिवस आणि तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा.
कधी कधी एवढं झालं.
ओके, चला तर नक्की अ, दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला भेटूया.
मागच्या वेळेस अक्का.
ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि बाय.